नमस्कार मित्रांनो, तुमची पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. तर आज सकाळी सकाळीच मी आलो होतो आमच्या तुकाई मातेच्या मंदिरामध्ये तुकाई मातेची पूजा करण्यासाठी. दर रविवारी मी अशाच प्रकारे या मंदिरात देवीची पूजा करण्यासाठी येत असतो आणि या रविवारी सुद्धा आलोच होतो. गेल्या रविवारी जेव्हा मी या मंदिरामध्ये आलो होतो तेव्हा येथे मंदिराला रंगवण्याचे काम चालू होते. त्याचप्रमाणे आजसुद्धा आलो होतो. आज पण पहा, या मंदिराला रंग देण्याचे काम चालूच होते. खूप सारे कामगार खास या मंदिराला रंगवण्यासाठी खूप लांब लांबवरून बोलवून घेतले होते. या मंदिराला बाहेरून सुद्धा पहा, या बाहेरून सुद्धा या मंदिराला अशा प्रकारे आकर्षक गुलाबी रंगात रंगवलेले होते. फक्त याच मंदिराला यावर्षी रंगवले नसून या त्यासमोर असलेल्या कुसुंबीच्या काळूबाई यांच्या मंदिराला सुद्धा यावर्षी रंगवले होते. तसेच या मंदिरापासून थोड्याच लांब असलेल्या दावजी पाटलांच्या मंदिराला सुद्धा पहा अशा प्रकारे गुलाबी रंगामध्ये रंगवले होते. आई काळूबाई माता प्रसन्न. आता आपण पाहूयात या काळूबाई मातेच्या मंदिराचे गाभाऱ्याचे आतून दर्शन घेऊयात. पहा, हे आहे काळूबाई मातेचा मुख्य असलेला गाभारा. आता या मंदिराला बाहेरून सुद्धा पाहूयात. पहा, अशा प्रकारे या मंदिराला वेगवेगळ्या रंगांनी रंगवले आहे. तसेच आकर्षक प्रकारच्या लाइटिंग लावून सुद्धा या मंदिराची शोभा अजूनच वाढवली आहे. यानंतर मी आलो आमच्या आंब्याच्या शेतामध्ये आंब्याच्या झाडांना पाणी घालण्यासाठी. तर पहा, या झाडाच्या उंचीला मी तुम्हाला लांबून दाखवतो. पहा, हे झाड तर माझ्या कमरेपेक्षा वाईच उंच खांद्यापर्यंतच आहे, परंतु या झाडाला सुद्धा पहा किती मोठ्या प्रमाणात सुंदर असा मोहर लागलेला आहे. आणि हा मोहर बरोबर आमच्या जत्रेच्या वेळेस दरवेळेस लागतो, तसाच या वेळेस सुद्धा लागलेला आहे. आता या आंब्याला आम्ही पाणी दिल्यामुळे अजूनच मोहर फुलेल. यानंतर चार वाजता आलो मी आमच्या माळावर क्रिकेट खेळण्यासाठी. आजसुद्धा क्रिकेट खेळायला मला खूपच जास्त मजा येत होती आणि बरोबर माझ्या बॅटीवरच बॉल लागत असल्यामुळे आजचा माझा दिवस बॅटिंगसाठी तर खूपच चांगला जात होता. यानंतर सुद्धा मी अशाच प्रकारची बॅटिंग करत राहिलो आणि माझ्या टीमला अनेक अवघड अवघड आव्हानांमधून बाहेर काढले आणि खूप खूप मोठे लक्ष्यसुद्धा आम्ही अगदी सोप्या रीतीने जिंकलोसुद्धा. यानंतर मी आलो माळावर आमच्या म्हशींना खाली घेऊन जाण्यासाठी. तर या म्हशींना मी अशा प्रकारे चारत चारत घरीसुद्धा आणले. यानंतर मी आलो आमच्या गावामध्ये. तर या गावामध्ये पहा, आता खूपच आकर्षक असा व सुंदर असा मंडप लागला आहे. आणि हा मंडप का, तर आता आमची यात्रा आहे उद्या. उद्या आमच्या गावची ताजी यात्रा आहे आणि या ताजी जत्रेनिमित्त सगळीकडे आनंदाचे वातावरण आहे. तसेच आता पहा, गावामध्ये दरवेळेसप्रमाणे कुस्तीचे मैदानसुद्धा भरणार आहे. या कुस्त्यांना मैदान बनवायला सुद्धा आता तयारी सुरू झाली आहे.
तर कसा वाटला हा आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि उद्या दिनांक तेरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आमच्या मांढरगावची यात्रा आहे. तर या यात्रेनिमित्त सर्व सबस्क्रायबरांना मी माझ्यातर्फे आमंत्रण देतो. जर कोणी आमच्या जवळपास राहत असेल तर त्यांनी नक्कीच आमच्या यात्रेसाठी यावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि जाता जाता तुम्ही पहा आमच्या काळूबाई मातेच्या गेल्या वर्षीच्या यात्रेचे काही आनंदाचे क्षण.